हौसाबाई ढवळबोरसे. मी माझ्या घराजवळ झाडू मारत असताना अंगणात रस्त्यावरून दोन माणसं आले, मुलं, रुमाल बांधलेले आणि ते एकदम जवळ येऊन माझ्या अंगावर हात टाकला आणि चेन खेचून नेली गळ्यातली पोत.
किती वाजताची घटना होती?
5 वाजताची संध्याकाळी.
आणि किती ग्रॅमची ती चैन होती आपली?
29 ग्रॅमची पोत होती.
साधारण किंमत किती असेल त्याची?
2,21,000.
कसे होते दिसायला ते मुलं, काय सांगतील का?
त्यांचे चेहरे बांधलेले होते आणि त्यांच्याकडे.
चेहरे बांधलेले होते ना.
आणि गाडी कोणती होती काय?
आपाची गाडी होती, बिन प्लेटची गाडी होती.
पोलिसात तक्रार दिली ना तुम्ही?
हो.
महाजन हिराजी बोरू.
हं.
मी माझी मिसेस अंगणात झाडू मारत असताना दोन तरुण मुलं आले, रुमाल बांधलेले, आणि त्यांनी अचानक गाडी स्लो केली, जवळ घेतली आणि गळ्यातली पोत ओढून घेतली.
जवळ गेली हां.
किती ग्रॅमची होती आणि काय किंमत होती तिची?
29 ग्रॅम आणि 2,21,000.
काय संशय वाटतो तुम्हाला? काय असं कुठले पोरं असतील ते?
तिथे काही अनोळखी माणसं होते ते, त्याच्यामुळे ते काही सांगता येत नाही.
पोलिसात तक्रार दिली, काय बोलली पोलिसं?
तपास करतो म्हणे आणि त्यांनी सगळे कंप्लेंट लिहून घेतली, FIR नोंदवून घेतलेली आहे.